मग वाटलं होतं वडापाव आणायला लावावे, पण माझ्यावर जादूची म्हणून म्हणलं राहत नाही आणायला लावावे.
मग म्हणायचं की मला फोन लावायचा की
हो.
बाबा कसं दिसायलंय बाबा गोवाल्या, तो तो कसं दिसायलंय छान.
अहो, लय चांगलं दिस.
दोघीने गोल्यासाठी हे पार्सल केलं होतं ऑर्डर फ्लिपकार्टवरून, तर ते आत्ता आलतं. म्हणून मग मी काय केलं, गाडी घेतली मित्राची, आपली तर गाडी खराब झाली, त्याच्यामुळे मग मित्राची गाडी घेतली आणि आलतो ती नेहायला. मग ती मित्राची गाडी त्याच्या त्याच्या घरी दिली आणि म्हणलं आता चला बायडीला सांगावं. तिला ब तिला न सांगताच गेलतो मुकाट्याच. मग तिला जेव्हा सांगतो आता घरी गेलं की हे पार्सल आलंय म्हणून. बघू आपण बायडी काय करते ती.
सोन्या, गोल्या, हा
बायडे बायडे हो तुम्ही पार्सल मागविल का गोल्याचं, ते आलंय.
हम्म
हे
हम्म एवढंच मागवलं तसं होय.
हां
मला वाटलं लय मटक मागवलंस काय की. फोडू का ह्याला?
तुम्हीच मागविल तर मी जाऊन आणलो या एवढेच.
होय, फोडू का ह्याला?
हां हां फोडा बघा येत आहे का बघा, काय गोल्याला घालून बी बघा.
हो. <laughs> गोल्या, हो छान आहे की, भारी वाटायले या.
हा काढून तर बघ की आधी
बघायले ना मग. हम्म भारी आहे.
घालून बघ तिला, घालून बघ येत आहे का.
एक दोन तीन चार पाचच आहेत होय.
हां पाच आहेत मग गरमीसाठी आहेत काय.
होय भारी आहे की.
हां फ्रॉक सारखे आहेत तो,
हो छान आहेत की.
कलर बी चांगले आहेत. हा घालून बघ बरं कोणता चांगला वाटतं.
हा ही लय चांगला वाटायला की.
ही ही घालून बघ की.
ही ही बी छान वाटायली की ग.
हां
आता गोल्याला नटतय वा, आता रोज रोज घालतय वा कपडे वेगवेगळे.
घालून बघ बरं, घालून बघ.
अब्बा लय चांगलं वाट.
हो बघ एकावर एक बाबा. तिला उभा कर का.
घालून बघू
हां घालून बघा तिला उभा कर, चांगलं येतंय का मापात. बाबा काय जांभळी देईल या. झोपेतून उठली काय
किती रुपयाला आणली सा?
बाई? पाचशे रुपयाचे आहेत की.
होय एवढंच नाही, पाचच शंभरला एक.
हां मग मग पाचशे रुपयाचे आहेत की.
हम्म. अबो, मला नाहीच का काय मागवलं? लगेच स्वतःच्या लेकीसाठी आले घेऊन दाखवायला करून.
दाखवायला की तुला
मला नाहीच का काय घेऊन आला?
सारखं कपाट तर भरलं असेल की तुझ्या कपड्यानं, सारखं मलाच मलाच हायला सर्वनी.
कपाट भरला मला आले की. अव्वा लयच नादल दिसायला की बाळ.
बाबा लय नटलंय बाबा.
छान वाटायला की.
काय करायला ग, काय करायला?
हा छान वाटायले की
आहा, चका आणलं, काय आणलं, काय
तिकडे बघ पप्पाकडे बघ.
बाबा. मम्मी बी आली बाबा तेव्हा का.
आणलं? आहा, कपडेच कपडे, कपडेच कपडे आणलेत. वा वा वा, किती छान छान आणलेत, मस्त मस्त आणलेत. वा वा, काय भारी कलर आणलेत. वा वा, भारी आहेत, भारी आहेत.
बघ छान दिसायला बा टाकलेला का ना.
आता माय, आता माय काय दिसायले गो, छुक छुक भारी दिसाले ग मले, भारी दिसाले, भारी दिसाले.
भारी दिसायले.
चांगले आणले का?
हा, चांगले आणलेत. बघ बघ, मला कशी हाणायलीस का काय करायलीस? काय करायली ए काटे?
कार्ती म्हणून बघ, कार्ती फिरते तिला.
अशी कशी आहेस बापावनीस तुझ्या.
हम्म.
लय चांगली दिसायला की वाघाला. भारी आणलेत.
कशाहून भारी आणले? तुला आणले नाहीत म्हणून का आडवं बोलायलीस का लेकराचे कपडे?
कशाहून म्हणजे? आडवं का सरळ बोलले तुला कळते का रे तरी? आडवं बोललं की होचकत आहे आणि सरळ बी बोललं तरी बी होचकत आहे.
आणि मग नीट ठेवते कपडे.
नीट करून दल तू घडी घालून लय तुला कळतंय.
हम्म.
तोंड घेऊन
मला वा तसं तोंड घेऊन फेंड घेऊन म्हणू नको, मोठ्यानं बोल, बुडबुड करू नको तिथलं तिथं.
तोंड घेऊन मोठीच बोलते मी.
बघ ते गोवाला सुद्धा बेहिलंय बेहिलं तुला ते सुद्धा कोण आहे आतू.
त्याला बाय. भारी आणलेत.